जवखेड खालसा, तालुका पाथर्डी, अहमदनगर येथील लोकांबरोबर माननीय कलेक्टर साहेब यांना भेटलो.
हजरत पीर बाबा रमजान शाह दर्गा ही मौजे जवखेडे खालसा, तालुका पाथर्डी येथे हजारो वर्षापासून आहे. काही गावातील समाजकंटकांनी त्या ठिकाणी 4 दिवसापूर्वी येऊन आरती करण्याचा प्रयत्न केला.
जातीवाद निर्माण करणाऱ्या काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी वाद निर्माण केला.
जवखेडे खालसा येथील पीर बाबा रमजान दर्ग्याला संरक्षण देण्याची मुस्लिम समाजाची मागणी. 25 व 26 जून रोजी जमाव घेऊन दर्गावर येणाऱ्यांना रोखावे, जिल्हाधिकारी यांना निवेदन. पाथर्डी तालुक्यातील मौजे जवखेडे खालसा येथे 25 व 26 जून रोजी पीर बाबा रमजान दर्गा उर्फ कानुबा येथे बेकायदेशीरपणे विघ्न संतोषी लोक एकत्र येऊन धार्मिक द्वेष पसरवण्याच्या उद्देशाने गैरकृत्य करणार असल्याने त्यांना रोखण्याची मागणी जवखेडे खालसामधील समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. दर्गात येऊन मुजावर यांना धमकावून आरती करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप करण्यात आला आहे. कोणत्याही समाजाच्या धार्मिक भावना दुखावणार नाही व कोणतीही विपरीत घटना घडणार नाही यासाठी प्रशासनाने योग्य भूमिका घेण्याचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. पाथर्डी तालुक्यातील मौजे जवखेडे खालसा येथे पीर बाबा रमजान उर्फ कानुबा दर्गा आहे. या दर्ग्याच्या दिवाबत्तीसाठी मुस्लिम समाजाला पिढ्यानपिढ्या 150 वर्षापासून इनामी जमिनी मिळालेली आहे. शासनाच्या गॅजेटमध्ये देखील तसा उल्लेख असून एलिनेशन रजिस्टरला याबाबतची नोंद आहे. परंतु गावातील काही विघ्न संतोषी व गावाबाहेरील जातीवादी संघटनेचे लोक यामध्ये राजकारण करून 3 वर्षापासून दर्गावर येऊन दमबाजी करण्याचा प्रयत्न करत आहे. समाजात जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू असून मुस्लिम समाजातील मुजावर यांना सदर दर्गातून शिवीगाळ करून हुसकावून लावण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रत्येक गुरुवारी सकाळी दर्गावर येऊन आरती करण्याच्या उद्देशाने मुस्लिम समाजाने मुजावर यांना दमबाजी करून दर्गाबाहेर काढण्याचा प्रयत्न केला जात आहे. गावात मुस्लिम समाज अल्प असून त्यांच्यात भीतीपूर्ण वातावरण निर्माण करण्यात येत आहे. दर्गावर असलेला हिरवा झेंडा काढून मजारावर भगवी चादर टाकण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आला आहे. या दर्ग्यावर कधीही आरती झालेली नसून दर्गावर आरती करण्याच्या उद्देशाने चिथावणी देऊन जमाव जमवण्याचा प्रयत्न सुरू आहे. 19 जून रोजी दर्गातील मुजावर यांना मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी पाथर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दोन्ही समाजाची बैठक घेतली, मात्र मुस्लिम समाजावर दबाव टाकण्यात येत आहे. जातीय द्वेष पसरवण्यासाठी युवकांचे माती भडकवण्याचे काम सुरू आहे.
प्रशासन देखील या संदर्भात सहकार्य करत नसून विघ्नसंतोषी लोक दर्गाचा ताबा घेण्याचा प्रयत्न करत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. 25 व 26 जून रोजी पीर बाबा रमजान दर्गा येथे जमाव जमवून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. यासाठी विघ्नसंतोषी लोकांना गैरकृत्य करण्यापासून रोखण्याची मागणी मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी भैया शेख, शाहिद पठाण, डॉक्टर परवेज अशरफी, फिरोज शेख, हुसेन शेख, शफीक शेख, जाकीर शेख, असिफ शेख, इरफान शेख, अनवर शेख आदींसह गावातील मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही सर्व जवखेड खालसा, तालुका पाथर्डी, अहमदनगर येथील लोकांबरोबर माननीय कलेक्टर साहेब यांना भेटलो. विषय असा आहे की तिथं एक हजरत रमजान बाबा यांची दर्गा आहे. जवळजवळ 800 वर्षापूर्वीची दर्गा आहे. परंतु काही जातीवादी संघटना आणि काही विघ्न संतोषी लोकांनी तिथं वाद घालायचा प्रयत्न केला. 2-3 दिवसापूर्वी तिथं वाद झाला आणि त्याला असं रंग देण्यात आलं की काही मुसलमान लोकांनी इतर धर्मियांवर हल्ले केले, परंतु असं काही नाही. तिथले जे प्रॉपर जे इतर धर्मियांचे आणि मुसलमानचे लोक आहे ते गुन्ह्यागोविंदाने राहतात आणि आजपर्यंत तिथं कधी वाद झालेला नव्हता. परंतु काही बाहेरून आलेले आणि काही जातीवादी संघटनेच्या लोकांनी तो वाद निर्माण करायचा प्रयत्न केला. अशाच प्रकारे जे वाद आहेत ते गुहामध्येही त्यांनी निर्माण करून त्या दर्ग्यामध्ये मूर्ती बसवली. तोच प्रकार कापूरवाडीमध्येही चालू आहे. म्हणजे हे सगळं जे ही संघटनाचं एकच षडयंत्र आहे का जिथं जिथं दर्गा दिसल त्या दर्गामध्ये पहिले आरतीची परवानगी घ्यायची. आरतीची परवानगी भेटली का लगेच तिथं भगवा चादर टाकण्याचं षडयंत्र करायचं. भगवा चादर नंतर लगेच फोटो आणि अचानकपणे लगेच तिथं मूर्ती प्रकट होण्याचा ढोंग करायचा आणि मग कोणीतरी लोकप्रतिनिधी किंवा मंत्री संत्री येतो आणि म्हणतो की आम्हाला साक्षात्कार झालेत. असे जे हे जे प्रकार चालू आहे हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्रास चालू आहेत. जिथं जिथं हजरत रमजान बाबाची दर्गा आहे त्या त्या ठिकाणी या लोक अशाच प्रकारे वाद निर्माण करून दंगल घडवण्याचा प्रयत्न करत आहे. प्रशासनाला आम्ही भेटलो, कलेक्टर साहेबांनाही भेटलो, ॲडिशनल साहेबांनाही भेटलो. त्यांना विनंती केली की दंगल करणारे जे लोक आहेत त्यांना कुठंतरी आपण आवरावा आणि गोवा खालसा, जवखेड खालसा आणि बाकीचे जे ठिकाणी हे जे सगळं वाद चालू आहे ते कुठंतरी त्याला कायदा सुव्यवस्था ठेवावी अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे.
हजरत पीर बाबा रमजान शाह दर्गा ही मौजे जवखेडे खालसा, तालुका पाथर्डी येथे हजारो वर्षापासून आहे आणि त्या ठिकाणची पूजा अर्चा करणे, दिवाबत्ती करणे, त्यासाठी आम्हाला 1858 साली आम्हाला सनद मिळालेली आहे. ती प्रॉपर्टी आमच्या ताब्यात आहे, आमची मालकी हक्कात आहे. आमचे पुजारी दररोज तिथं जाऊन झाडलोट करतात, परंतु काही गावातील समाजकंटकांनी त्या ठिकाणी माग 4 दिवसापूर्वी येऊन आरती करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाच धक्काबुक्की झाली, परंतु आमच्याच लोकांवर गुन्हे दाखल झाले. नंतर माननीय पुजारी साहेबांच्या विनंती, आम्ही त्यांना विनंती केली, त्यांच्या विनंतीवर आमच्याही लोकांनी गुन्हे दाखल केले. पण प्रश्न असा आहे की ज्या ठिकाणी कधी आरतीच झाली नाही त्या ठिकाणी तुम्ही आरतीचा घाट का घालता? कारण आम्ही पुजारी आहोत, आम्ही पुजारी आहोत, आम्ही पुजारी आहोत, आम्ही त्याप्रमाणे पूजा अर्चा करतो. परंतु तुम्ही अगोदर सांगायचं की हिरवा झेंडा काढून घ्या अगोदर, नंतर सांगायचं की भगवा आम्हाला टाकू द्या, नंतर सांगायचं का असं करू द्या, आता सांगायचं आरती करून द्या, नंतर सांगायचं आम्हाला मूर्ती बसून द्या. हे कशासाठी? तुमचा त्या ठिकाणी या, तुम्ही पाया पडा, अगरबत्ती लावा, त्या ठिकाणी दिवसभर बसून राहा, आमचं काहीच म्हणणं नाही. तुम्हाला पाया पडायला कोणी बंधन घातलेलं नाही. परंतु असं जर तुम्ही करत असेल ते चांगलं नाही, समाजासाठी चांगलं नाही. दररोजच्या व्यवहारात दररोज गावातील लोक गुन्ह्यागोविंदांना आणतात, परंतु ह्या मुद्द्यावरून गेले 3 वर्षापासून हा मुद्दा चालू आहे, परंतु कधीही असा इतक्या टोकाला निर्णय झालेला नाही. परंतु गेले दोन आठवड्यापासून त्या ठिकाणी आम्ही आरती करणारच, तुम्हाला काय करायचं करून घ्या, तुम्हीच बाहेर निघा, अशा प्रकारची भाषा बोलली जाते. त्यामुळे ही 3-4 बैठका आमच्या प्रशासनाशी झालेल्या आहेत. परंतु आम्ही त्या ठिकाणी पुजारी आहोत, आम्ही मुजावर आहोत, आम्ही त्या ठिकाणी सगळ्या प्रकारची पूजा अर्चा करतो. आम्ही त्या ठिकाणी पूजा अर्चा करत असताना यांनी येऊन सांगितलं की आरती आरती कर आम्ही करणार, पण तुम्ही एखादा तरी कागदपत्र दाखवा आम्हाला आरती करण्याबाबत, इथून मागं तुमचा काय संबंध होता काय नाही, एक तरी सिंगल डॉक्युमेंट तुमच्याकडे आहे का, एक तरी कागद आहे का तुमच्याकडे? कोणताही सिंगल डॉक्युमेंट नाही. असं असताना तुम्ही आम्हाला तिथून सध्याच्या असणाऱ्या वातावरणाचा परिणाम डोक्यात घेऊन तुम्ही आम्हाला त्या त्या ठिकाणी बेदखल करण्याचा प्रयत्न करू राहिले. आम्ही त्या ठिकाणी आमचं सगळं असताना आम्ही विनाकारण त्रास का सहन करायचा? त्यामुळं आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे, त्यांना सगळं हक्क सांगितलेलं आहे, ॲडिशनल साहेबांनाही सगळी हक्क सांगितलेलं आहे, पुजारी साहेबांना सांगितलेलं आहे, SDO साहेबांना, मते साहेबांना सांगितलेलं आहे, तहसीलदार साहेबांना सांगितलेलं आहे की आमची बाजू समजून घ्या, सगळे कागदपत्र आमच्याकडे आमच्या ताब्यात आहे. असं असताना तुमचं काहीच नसताना तुम्ही आम्हाला विनाकारण त्या ठिकाणी त्यांना आरती करून द्या, असं का आम्हाला गावातले लोक सांगतात? आणि बाहेरून आता एक मीडियाला व्हायरल झालं आहे, काही वेळ महाराजांनी असं व्हायरल केलं आहे की आम्ही 25 तारखेला तमाम नाथ भक्तांनी त्या ठिकाणी यावं, आपण त्या ठिकाणी जिहादी लोकांना बाहेर काढू. जिहादी म्हणजे आम्ही काय? आम्ही भारतातलेच राहणार आहोत. आमच्या वडिलोपार्जितपासून, आमच्या आजोबा पंजोबा खापर पंजोबापासून आम्ही इथं राहतो. आम्ही जिहादी कशी? आम्ही याच ठिकाणी राहतो, आम्ही याच ठिकाणी राहत आम्ही जिहादी कसे असणार? परंतु हे जे चालू आहे हे चुकीचं चालू आहे. त्यामुळे आमची प्रशासनाला एक विनंती आहे की येत्या 25-26 तारखेला जे त्यांनी आवाहन केलं आहे त्याप्रमाणे मेहरबान साहेबांनी लॉ ऑर्डर फॉलो करावी आणि येणाऱ्या लोकांना कुठेतरी आळा घालावा, जेणेकरून गावात शांतता राहील, हीच आमची मागणी आहे.
जवखेडे खालसा येथील हजरत पीर रमजान शाह बाबा उर्फ कानोबा या दर्गाच्या ठिकाणी गुरुवारी जो वाद झाला होता त्या संदर्भात गावात आणि मीडियात अतिशय त्याचा प्रचार प्रसार झालेला आहे आणि तो अतिशय चुकीचा प्रचार प्रसार करण्यात आलेला आहे. ॲक्च्युलीमध्ये तिथं बघितलं गेलं तर आमच्या 4 पिढ्यापासून तेथे हजरत पीर रमजान शाह बाबा दर्गा उर्फ कानोबा अशा प्रकारे आम्हाला ते दिलेलं इनाम आहे.
रोज तिथे आमचे मुजावर सकाळी जाऊन तिथे झाडलोट, दिवाबत्ती, चादर टाकणे, स्वच्छता ठेवणे ही सर्व कामे रोज सकाळी आमचे मुजावर तिथे जाऊन करत असतात. यात्रा भरवणे, दरवर्षी पाडव्याच्या वेळेसची पूर्ण यात्रा, संदल, छबिना, चादर मिरवणूक या सर्व बाबी पिढ्यानुपार आम्हीच करत आलेलो आहोत. त्या ठिकाणी उतार्यावर सुद्धा आमचीच नावे आहेत. त्या ठिकाणची जमीन पण आम्हीच करतो. सर्व पोझिशन आमचं आहे. परंतु चुकीच्या प्रकारे काही मीडियाच्या लोकांनी आणि काही जातीवाद निर्माण करणाऱ्या काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी वाद निर्माण केला. आमचे जे मुजावर होते त्यांच्याशी त्या ठिकाणी वाद घातला आणि त्याला भांडण झालेलं आहे असं स्वरूप देऊन गुन्हे दाखल केले. आमची बाजू कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी विचारात घेतली गेलेली नाही. त्या संदर्भात आमची मागणी अशी आहे की त्यांनी एक व्हिडिओ व्हायरल करून, काही महाराज लोकांनी व्हिडिओ व्हायरल करून तेथे काही समाजविघातक कृत्य करणारे लोक आणून त्यांचा आरती करण्याचा तेथे प्रयत्न आहे. आरती करण्यास आमचा पूर्णतः विरोध आहे. येत्या बुधवारी आणि गुरुवारी या 2 दिवशी त्यांनी पूर्ण महाराष्ट्रात त्याला नाथभक्त म्हणून त्या ठिकाणी जमा गोळा करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यासाठी माननीय कलेक्टर साहेब, SP साहेब, ॲडिशनल SP साहेब, आम्ही सर्वांना विनंती करतो, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं बेकायदेशीर कृत्य होऊ नये यासाठी त्यांनी पूर्णपणे प्रशासनाची बंदोबस्ताची व्यवस्था करावी आणि जर अशा प्रकारे काही बेकायदेशीर कृत्य घडलं तर त्यासाठी पूर्णतः कलेक्टर, प्रशासन हे पूर्णतः जबाबदार राहतील.